रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, mahavikas aaghadi आणि वंचित बहुजन आघाडीचा जवळपास काडीमोड झालेला आहे, तरीसुद्धा काँग्रेसच्या काही जागेला वंचित बहुजन आघाडीने मोठ्या मनाने पाठिंबा दिलेला आहे. असं असताना सुद्धा या काडीमोडाचं सर्व खापर हे वंचित बहुजन आघाडीवर आणि खास करून माननीय prakash ambedkar साहेबावर फोडलं जात आहे. मित्रांनो, मी आजच एक abhivyakti नावाचं एक चॅनल आहे, त्या चॅनलवरील व्हिडिओ पाहिला. त्या चॅनलवर मी पहिल्यांदाच माननीय prakash ambedkar साहेबावरचा व्हिडिओ पाहिला. वास्तविक ते चॅनल हे शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेचं आहे. शाहू महाराजांना मानणारा आहे, महात्मा फुलेंना मानणारा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा आहे, तथागत गौतम बुद्धांचे विचार मानणारा आहे. म्हणजे 100% आपल्या विचाराचा माणूस आज आपल्या विरोधात का बोलत आहे याचं चिंतन करणं गरजेचं आहे. मित्रांनो, 2-3 दिवसापूर्वी असाच बीडमध्ये मी हॉटेलमध्ये बसलेलो होतो आणि त्यावेळेस 10-12 मित्रमंडळी होते. जवळपास सर्वच मित्रमंडळी हे पुरोगामी चळवळीतील होते. त्यातील 1-2 जर सोडले, जे माझे रेग्युलर व्हिडिओ पाहत आहेत ते 1-2 जर सोडले तर बाकीच्यांचं मत सुद्धा अगदी तसंच होतं जसं abhivyakti या चॅनलवाल्यांनी मत मांडलं. मित्रांनो, या सर्वांमध्ये अज्ञान हे मूळ कारण आहे, परंतु अभिव्यक्ती स्वातंत्र्य ज्या पद्धतीने सखोल विवेचन करत असतं, सखोल ज्ञान असल्यासारखं त्यांचं विवेचन असतं. मी त्यांचे अनेक व्हिडिओ पाहत असतो आणि मला ते पक्के फुले शाहू आंबेडकरवादी वाटतात, याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. वास्तविक आपलं मत मांडताना हे सर्वांगाने मांडलं पाहिजे, पुराव्यासहित मांडलं पाहिजे, त्या गोष्टीचं आपल्याला आकलन करता आलं पाहिजे, चिंतन करता आलं पाहिजे, मनन करता आलं पाहिजे, सत्य काय असत्य काय तपासता आलं पाहिजे. जे मीडियामध्ये दाखवलं जातं त्यावरून जर आपलं मत अभिव्यक्ती स्वातंत्र्य सारखे चॅनलवाले जर बनवत असतील तर मित्रांनो, अशा विचारी माणसाची जर ही हालत असेल तर मित्रांनो या पलीकडे नेमकं काय बोलावं. तरीसुद्धा abhivyakti चॅनलला माझं म्हणणं आहे की आपण नीट तपशील पहा. माननीय prakash ambedkar साहेबांना केवळ 4 जागा देऊ केल्या होत्या. एकतर अगोदरच काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांचा आपापसामध्ये काही जागावर वाद होता. तो वाद सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या चॅनलवर पाहायला भेटत आहे. आणि वंचित बहुजन आघाडीने सुरुवातीला जो 12 जागांचा प्रस्ताव दिला तो प्रस्ताव होता. प्रस्ताव आणि मागणी यामध्ये फरक असतो. वंचित बहुजन आघाडीची 6 ते 8 जागावर सुद्धा लढायची तयारी होती, किमान 6 जागावर सुद्धा लढायची तयारी होती. परंतु त्यांनी ज्या 27 जागांची यादी दिली होती त्या 27 पैकी 6 त्यांना भेटायला हव्या होत्या.
परंतु असं न करता एक अकोल्याची जागा आणि इतर 3 जिथं mahavikas aaghadi निवडून येणार नाही आणि वंचित बहुजन आघाडीही निवडून येणार नाही, अशा 3 पडेल जागा, पडीक जागा वंचित बहुजन आघाडीला देण्यात आल्या. म्हणजे जर वास्तव दृष्टिकोनातून जर पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीला केवळ आणि केवळ एकच जागा देण्यात आली. मग याचा नेमका काय अर्थ काढायचा हे abhivyakti चॅनलने सांगावं. आणि दुसरं म्हणजे काल माननीय prakash ambedkar साहेबांनी ट्विट केलं आणि त्यानंतर सिद्धार्थ मोकळे यांनी जी परिस्थिती सांगितली, जे वास्तव सांगितलं, 6 मार्चच्या नंतर एकाही बैठकीला माननीय prakash ambedkar साहेबांना किंवा त्यांच्या प्रतिनिधींना साधं निमंत्रण सुद्धा नाही, साधा फोन सुद्धा नाही. जर तुम्ही बैठकीला बोलवत नसाल, आल्यानंतर जर योग्य मान सन्मान देत नसताल, जर तुम्हाला bhartiya janta party विरोधात लढायचं आहे, जर मोदी विरोधात लढायचं आहे, तर तुम्हाला परत निवडून आल्यानंतर मोदी सोबत जाणार नाही हे लिहून द्यायला काय हरकत आहे? ठीक आहे, एक वेळेस ते लिहून देण्याचा मुद्दाही बाजूला ठेवू, परंतु त्यांना 6 जागा द्यायला काय हरकत होती? प्रत्येक मतदारसंघामध्ये 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाख मतापर्यंत घेण्याची कॅपॅसिटी जर वंचित बहुजन आघाडीची असेल, केवळ भारतीय राजकारणातील जाती व्यवस्थेमुळे उच्च जातीतले वरच्या जातीतले लोक खालच्या जातीतील लोकांना मतदान करायला आजही तयार नाहीत. केवळ यामुळे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पडतात, अन्यथा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पडणार नाहीत. 10 ते 15 खासदार वंचित बहुजन आघाडी अगदी सहजपणे निवडून आणू शकते. वंचित बहुजन आघाडीच्या फक्त 2च चुका आहेत, मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे. वंचित बहुजन आघाडीने तगडे उमेदवार तयार करणं गरजेचं आहे, प्रस्थापित उमेदवार तयार करणं गरजेचं आहे. आपलं प्रस्थ म्हणजे वंचित बहुजन आघाडी पक्षाचं मतदान 2 लाख आहे समजा, परंतु त्या उमेदवाराचं स्वतःचं पक्षाव्यतिरिक्त 3 ते 4 लाख मतदान त्या मतदारसंघामध्ये असायला हवं. आणि दुसरं म्हणजे प्रत्येक बुथावर त्यांचे प्रतिनिधी किमान 10 प्रतिनिधी असणं आवश्यक आहे. कारण तुम्हाला जर मतदान करून घ्यायचं असेल प्रत्यक्षामध्ये तर बूथवर तुमचे प्रतिनिधी आणि बाहेर काही राबणारे कार्यकर्ते असल्याशिवाय मतदान घडत नाही किंवा मतदान होत नाही. जर वंचित बहुजन आघाडीने जर या 2 कमी जर दुरुस्त केल्या तर वंचित बहुजन आघाडी हा भारतीय जनता पार्टीला टक्कर देणारा सर्वात मोठा पक्ष बनेल. वंचित बहुजन आघाडीला 100% भारतीय जनता पार्टीला हरवायचं आहे, याबद्दल कसलंही दुमत नाही. आणि वंचित बहुजन आघाडी भारतीय जनता पार्टीची अजिबात बी टीम नाही, हा तुमच्या मनातील गैरसमज पहिल्यांदा काढून टाका. वंचित बहुजन आघाडीचं म्हणणं आहे की आमच्याकडे जेवढं वोट पर्सेंट आहे, तुमच्याकडे जेवढं वोट पर्सेंट आहे, त्या वोट पर्सेंटच्या तुलनेमध्ये जागा भेटणं हा वंचित बहुजन आघाडीचा अधिकार आहे. जर काँग्रेस पार्टी 18 ते 20 जागा मागू शकते, केवळ एक खासदार निवडून आणते, तर वंचित बहुजन आघाडीला 6 जागा जिंकणाऱ्या द्यायला काय हरकत आहे? असं काही झाल्यानंतर जर मान्य prakash ambedkar साहेबांनी वेगळा मार्ग निवडला तर तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. तुम्ही फक्त मीडियाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य चॅनलने अगोदर नीट अभ्यास केला नाही, तुम्ही मीडियाच्या बातम्यावर जाऊ नका. मान्य prakash ambedkar साहेबांनी 12 जागा प्रस्ताव होता, जो 27 जागाचा प्रस्ताव होता त्या 27 जागा आम्ही जिंकू शकतो, त्यापैकी कोणत्या द्यायचे ते ठरवा असं होतं ते. परंतु तुम्ही मीडियाच्या बातम्यावर जाता, त्याचा सखोल अभ्यास करत नाही, त्याचं सखोल चिंतन करत नाहीत. प्रत्येक गोष्ट खास करून इतर कोणत्याही न्यूज चॅनलने किंवा इतर कोणत्याही व्यक्तीने जर म्हटलं असतं तर मी 100% मान्य केलं असतं, परंतु आपल्या फुले शाहू आंबेडकर विचारधारेची पक्की बैठक असणारा माणूस जर अशा प्रकारचं जर वक्तव्य करत असेल तर मग मित्रांनो मनाला वेदना होतात. एकतर मित्रांनो हे विरोधी पक्षसुद्धा संविधानाचा कधीही सन्मान करत नाहीत. ना uddhav thackeray सन्मान करतात, ना काँग्रेसवाले करतात, ना राष्ट्रवादीवाले करतात. ज्या बाबा पुरंदरेला पुरस्कार दिला तेव्हा जितेंद्र आव्हाड त्या विरोधात उभा राहिले, परंतु त्या जितेंद्र आव्हाडाच्या विरोधात संपूर्ण पक्ष उभा राहिला. हे स्वतः जितेंद्र आव्हाडांचे शब्द आहेत. फक्त शरद पवारांनी जितेंद्र आव्हाडांना साथ दिली, परंतु त्या पक्षातील इतर नेते हे जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात गेले. आणि ज्या वेळेस बाबा पुरंदरेला पुरस्कार दिला त्यावेळेस uddhav thackeray सत्तेमध्ये होते, त्यांनी ब्र शब्द सुद्धा काढला नाही. आणि ते uddhav thackeray त्यांचीच शिवसेना जे abhivyakti channel Savarkar यांच्यावर व्हिडिओ बनवत आहे त्या सावरकरांना भारतरत्न द्या ही त्या uddhav thackeray मागणी आहे, ही त्या शिवसेनेची मागणी आहे. म्हणजे हे लोक कोणत्या अर्थाने संविधानवादी आहेत? फक्त दगडापेक्षा विटकर मऊ किंवा संविधानाचा जो प्रचलित ढाचा आहे फक्त हा या लोकांना मान्य आहे आणि त्याबद्दल आपण त्यांना सपोर्ट करत आहोत. मी सपोर्ट करत आहे, अभिव्यक्ती सपोर्ट करत आहे, सगळेजण सपोर्ट करत आहेत आणि याच मुद्द्यावर मान्य prakash ambedkar साहेब सपोर्ट करायला तयार आहेत. परंतु तुम्ही जर मान्य prakash ambedkar साहेबांचा मान सन्मान करणार नसाल, बाबासाहेबांचे नातू आहेत ते, छत्रपती शिवाजी महाराजांचे वारस असतील किंवा बाबासाहेबांचे वारस असतील, त्यांचा मान सन्मान हा झालाच पाहिजे. वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये पूर्णपणे सामील आहे की नाही हाच गोंधळ आहे. वंचित बहुजन आघाडीची अजून पूर्णपणे महाविकास आघाडीमध्ये अधिकृत एंट्री झालेली नाही आणि फक्त त्यांना 1-2 बैठकीला बोलावण्यात आलं आणि 6 मार्च नंतर एकाही बैठकीला का बोलावलं नाही? ज्यावेळेस तुमची संयुक्त महाविकास आघाडीची सभा होते त्यावेळेस माननीय prakash ambedkar साहेबांना त्या सभेवर का बोलावलं जात नाही? वंचित बहुजन आघाडीने माननीय prakash ambedkar साहेबांनी कधीही एक हात पुढं केलेला आहे. आमंत्रणाची सुरुवात माननीय prakash ambedkar साहेबांनी केलेली आहे आणि तिथं इंडिया आघाडीच्या विचारपीठावर जेव्हा माननीय prakash ambedkar साहेब भाषणाला उठले तिथं त्यांनी जो 5 मिनिटाचा उल्लेख केला, मला फक्त 5 मिनिटं दिली आहेत, ते नाराजीतून नव्हे तर मला भरपूर काही मुद्दे मांडायचे आहेत, परंतु माझ्याकडे वेळ कमी आहे हे सांगण्यासाठी तो उल्लेख आहे. मित्रांनो, जे uddhav thackeray यांचे समर्थक आहेत, वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे महाविकास आघाडीचे जे समर्थक आहेत, ज्यांच्याकडे विचारधारा नाही अशा लोकांनी विरोध केला, मला त्याचं काही वाटत नाही. परंतु जे फुले शाहू आंबेडकरवादी आहेत त्यांनी जर विरोध केला तर मित्रांनो हे वेदनादायी आहे आणि अशा लोकांनी अगोदर सखोल अभ्यास करावा, सखोल माहिती घ्यावी आणि नंतर सपुराव्यासह बोलावं. मित्रांनो, तुमचं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.